तुला कळतं का?
किती वेळचा हात करतोय मागं काय बोलत बस.
मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये पाहू शकतो आपण की आता इथं दोन लेन चालतात, पण हे बघा वॅगनारवाले भाऊ आपल्या समोरचे डिझायरवाले भाऊ, हे एक तिसरी लेन तयार केलेली यांनी.
प्रोसर्व रिलेटेड काम है. हम्म.
आता पलीकडे जागा असताना देखील हे लोक या साईडला गाड्या दाबतात, जे की
हम्म. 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 हम्म.
आता इथं पाहू शकता तुम्ही लेफ्ट साईडने त्यांच्या
कुठं घालणार
हम्म.
वॅगनार पुढे गेली. एवढी स्पेस असताना देखील त्यांनी राईट साईडच्या गाडीला दाबत होते आणि त्या सिच्युएशनमध्ये आपली गाडीचा मिरर त्यांच्या गाडीच्या मिररला लागला.
अच्छा. हम्म.
आणि त्याच्यानंतर मी इथं आलो.
हाँ, तो number of story points into 8 basically 8 hours.
इथं आल्याच्या नंतर मला mirror adjust करायचा होता, म्हणून मी डोर ओपन केलं ते.
तिकडे दाब ना, इकडे कुठे दाबतो गाडी?
Sorry, I am in the cab, कुछ तो कॉन्फ्लिक्ट है, 2 मिनट में.
तूच दाबलाय, तूच दाबलाय.
हा, अरे दाबला नाही तू. इकडे इकडे कुठे घेतो गाडी? लाईन मध्ये चालव की गाडी तुझ्या.
अरे तू दाबलाय बघ नीट. तुला कळलं पाहिजे ना एखादा गाडी चालले.
का कुठल्या गाडी चालली? तू इकडे इकडे घेतोय गाडी, पलीकडे दाब ना तुझी गाडी.
अरे मग तू आता गचक्यान निघशील का? तू गचक्यान निघशील का मग?
हा, काय गचक्यानं निघशील ना?
गचक्यान निघशील का डायरेक्ट मला सांगा. अरे बघ ना एखादा गाडी माग पुढं.
अरे तू माग पुढे बघून चालव ना तुझ्या लाईन मध्ये गाडी.
अरे मी काय मा लाईन मध्ये होतो की तुला काय
कुठे लाईन मध्ये? तू मधल्या लाईन मध्ये चालवतो तर त्या बी लाईन मध्ये नाही, इकडे बी नाही गाडी तुझी.
धडकतोय?
काय धडकतोय तू? इकडे इकडे दाब गाड्या, तिकडल्याला वाचव. इकडे आम्ही बसतो जेवण करत.
कुठं कुठं बघू, एक जागेवरच बघणार ना, तुला पण कळलं पाहिजे ना.
कुठं? अरे तुला कळायला पाहिजे ना गाडी कुठं चालवायची ती.
तुला कळतं ना? तुला कळत होतं ना की गाडी नाही घातली पाहिजे?
काय कुठं घातली नाही पाहिजे गाडी?
तुला कळत होतं, मला नाही कळलं. तुला कळत होतं ना? तुला कळत होतं, मग तू कायला घातली गाडी?
तुला कळतं का?
किती वेळचा हात करतोय मागं काय बोलत बसला काय? चल पुढे.
एवढं काय झालं मग?
एवढं काय झालं म्हणजे साईडला घेतो गाडी.
ओ भाऊ, चला प्लीज, मला उशीर झालाय.
साईडला गाडी.
आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही या साहेबांनी गाडीवरती कसा हात मारला.
सॉरी म्हणा आणि चला, मला उशीर झालाय, माझं
इथं काही सिग्नल नव्हता, काय नव्हता, तर मॅनेज करत होते. चला, लक्ष नसतं एखाद्याचं, पण यांना एवढा राग येण्याची गरज नव्हती. इथं लक्ष नाही आहे तर थोडंसं ते शिट्टी पण वाजवू शकले असते किंवा जवळ येऊन त्यांनी थोडंसं हे करून पण पुढं जाण्यास सांगितलं असतं. पण त्यांना एवढा राग आला या गोष्टीचा आणि त्यांनी मला गाडी साईडला घ्यायला लावली. खरं पाहायला गेलं तर इथं चूक माझीच आहे. माझं लक्ष नव्हतं आणि लक्ष नसल्यामुळं थोडंसं त्यांना त्रास झाला. चूक माझी पण असेल इथं, पण सरांनी एवढं जोरात गाडीवरती मारायची आवश्यकता नव्हती. तिथे येऊन त्यांनी नॉक जरी केलं असतं थोडंसं आणि मला पुढं जायला जरी सांगितलं असतं तरी पण चाललं असतं. आपण एवढं गाडी चालवत असताना काळजी घेतो, पण तेवढंच थांबल्याच्या नंतर थोडंसं लक्ष नाही आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं मी पण अडकलो गेलो.
काय झालं हो साहेब?
उतर ना खाली, उतर. काय झालं?
ओ भाऊ.